हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर बघा, आज मी खूप सुंदर अशी साडी घातलेली आहे आणि ज्यावेळेस आमच्या घराची पूजा होती नवीन घराची, तर त्यावेळेस मी ही साडी घेतली होती. बघा बघा, आणि खूप जणांच्या कमेंट आले की ताई या साडीची लिंक दे, लिंक दे. तर ही साडी मी ऑनलाईन नाही घेतलेली, ऑफलाईन घेतलेली आहे आणि खूप सुंदर अशी साडी आहे बघा. तर आता आम्ही चाललेलो आहे बारामतीला, लग्नाला चाललेलो आहे. कोण आहे?
शुभ्र काय करायली?
आणि इथे बघा आमच्या फ्रेंडचा व्हिडिओ कॉल आहे चालू. शुभू
दुकान जोरात आहे. तू आमचा व्हिडिओ कॉल चालू ठेवून गेलीस ब्लॉग बनवायला.
<laughs> शुभांगीने कट केला. हे बघा काय बोलली तुम्हाला आता.
मी म्हणलं आमचा व्हिडिओ कॉल चालू ठेवलीस आणि तिकडे ब्लॉग बनवायला गेली.
मग माझा ब्लॉग इम्पॉर्टंट आहे, बनवाय लागतोय.
मग म्हणायचं तर की आम्ही बसले, मी ते पोरीला बोलत.
नाही ग, अनुष बोलत होती ना तू.
हाय फ्रेंड्स, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा तिच्या व्हिडिओला.
तर आम्ही चालले होते आता लग्नाला आणि लगेच पुरी म्हणल्या कुठं चालले, व्हिडिओ कॉल करा आम्हाला बघू दे, म्हणून त्यांना व्हिडिओ कॉल केलता बघण्यासाठी मी कशी दिसते. कशी दिसते ग सांग.
छान दिसायस, नंबर एक.
काय पण बोलत असते.
तेच व्हिडिओ मध्ये घ्यायचा. चल, मी ते बनव ब्लॉग नंतर लावू फोन.
नाही आता मी चालले, ब्लॉग आता इथंच खतम आहे.
बरं बरं, जाय, बाय, हळू ना जाय.
Bye bye.
मला बघ की खिडकी वाटले एवढूशा एवढूश दिसत. आणि ते जा मग, ठेवू का?
हा हा,
मस्त है, मस्त.
Bye bye.
बहुत लागनी हुई है.
तर बघा फ्रेंडचा कॉल चालू होता, तर हे अशाच बोलत असतात. आणि मी मेकअप केलेला त्यांना बघायचा होता. मला बोलल्या की व्हिडिओ कॉल कर, बघू दे आम्हाला आधी तू कसा मेकअप केलाय.
और तू कसा नाही?
तर मी दाखवला मेकअप केलेला आणि माझं काय फिक्स नव्हतं लग्नाला जायचं, पण अचानक फिक्स झालं, कारण की माझ्या खूप जवळच्या फ्रेंडचं लग्न आहे, तर त्याच्यामुळे. तर मग रात्री घाई गडबडीत बघा जायचं का नाही ते तर नक्की नव्हतं, पण म्हटलं काढून तर ठेवायची, अचानक कधी काढणार. मग मी रात्री मेहंदी काढली. जमली का? एवढी काय खास जमत नाही, मी काय कोर्स केलेला नाही मेहंदीचा, पण आपलं असंच. तर जमली का ते नक्की सांगा. तर आता आम्ही चाललेलो आहे, चला.
चला बेटा, चला.
हा हा, बाय बाय. लाईट बंद केली बा, चला. तर चला चाललोय आम्ही आता. तर बघ आता इथं थांबलोय आम्ही, कारण दाजी न्यायला येतात इथं. हिला हिला ठेवून जाणार आहे मावशीपाशी. आहे ना रे पिलू? ह्याला घेऊन जाणार आहे.
हाय.
हाय. ही तर आणू गेले आताच दाजींबरोबर बहिणीच्या इकडं. तर आता आम्ही लागलो रस्त्याला, रोडला. है ना रे दादू?
हा.
तुला यायचंय होय?
हा.
तर त्याला एकट्यालाच का आणलंय म्हणताल, तर त्याला पण नव्हती मी आणणार, पण काय होतं ना, दोघं घरी लय भांडणं करतात आणि कुठे नेली ना दोघांना तरी पण तिथे लय भांडणं करतात. त्याच्यामुळं एक वेळेस याला न्यायचं, एक वेळेस तिला, असं आहे. <laughs> दोघाला सोबत नेत नाही. आईच्या इथं जायचं म्हटलं तरच मी दोघाला नेते. सगळे सोबत असल्या, बहीण बन जर सोबत असली तर नेतो दोघांना, पण बहीण नव्हती यायची, बहीण घरीच आहे. त्याच्यामुळे मग आता चाललोय आम्ही. तर बघा आता आलेलो आहे आम्ही शिंदवणे घाटात. जायला ना खूप उशीर लागतो, कारण की रोड संपता संपत नाही. येताना लवकर आहे की नाही हो? येताना लय पटपट येतं घरी, पण जातानीच पटकन जात नाही. असं झालंय आता कधी पोहोचल तिथं. गाडीत ना बसलं ना मला ना असं डोकं दुखायला लागल्यागत होतं, या दुखतंय जाऊ खरंच वासानी गाडीत. टू व्हीलरवर मला काय होत नाही, किती पण हवा असू द्या, पण चार चाकीत नको.
मला घेतो ना टू व्हीलरवर.
पण लग्नाला जायचंय, सगळा मेकअप खराब होईल टू व्हीलरवर, त्याच्यामुळे मग चार चाकीत चाललोय. तुला कधी पोहोचल असं चाललंय का? कंटाळा आलाय का?
हा.
<laughs> झोप आता तू, बारामती लय लांब आहे अजून. <laughs> झोप झोप.
झोपणारच आहे. पायल तशी झालंय.
पायल मावशीच्या लग्नाला जायचंय ना र?
हा.
कोणाच्या जायचंय?
पायल मावशीच्या.
पायल मावशीच्या. पायल मावशीला घरात कोंडून ठेवलं होतं ह्यानी, ते चिंचुका दिला नव्हता भाजलेला म्हणून, आहे का नाही? <laughs> आईच्या इथं गेला ना, तिला एक दिवस कोंडूनच ठेवलं का, तर तिने ना चिंचेचा चिंचुका भाजलेलं होतं, तिच्या बहिणीने भाजलेलं होतं मग सृष्टीने. ह्याला वाटलं की पायलनीच भाजल्या, तर तिने दिलं नाहीत म्हणून ह्याने तिला ना बाहेरूनच कडी लावून आला घरी पळून. <laughs> तर तिचंच आज लग्न आहे. काय माहिती आता, सारिका तर नाही आली, सारिकाचं आईच्या इथून गेल्यापासून आजारीच आहे. आता पायल तिच्यावर तर नाराजच होणार आहे सारिकावर, पण आता ती पण आजारी त्याच्यामुळे नाही आली.
वर वर धर, वर धर.
तर बघा आता लग्न झालं मस्त, जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही चाललेलो आहे तिथून पुढे बारामतीला. तिथे आमच्या दीदीला ना पिल्लू झालेले, बाळ झालेलं आहे. तर आता त्या बाळाला बघायला चाललोय आम्ही. परवा दिवशी झालेलं आहे. किती तारीख होती हो परवा दिवशी? 15 तारखेला. तर आज 17 तारीख आहे आणि आता आम्ही चाललोय बाळाकडं. तर बाळाला काय दाखवणार नाही व्हिडिओ मध्ये, 2 दिवसाचं फक्त बाळ आहे त्याच्यामुळे. पण आता चाललेलो आहे आम्ही. कुठे चाललो रे पिलू?
बाळाकडे चप्पल मावशीच्या.
आता बाळ बघायला चाललोय आम्ही. तर चला बघा दवाखान्यात आलो होतो बाळाला बघायला. आता आम्ही चाललोय. तर इथे बाळापाशी आई आणि बहीण आहे आणि बाळाची मम्मी आणि बाळ वर आहे आता. तर ही आली आई आणि मोठी बहीण आहे, बहिणीपाशी दुसऱ्या बाळ झालेली. तर आता सोडवायला आले. आता आम्ही चाललोय बारामतीत अविनाश आठवळे यांच्या दवाखान्यात आलो होतो. बघा परी चल. पप्पा कुठे आर्यन? ते आलं होतं ना खाली. काका कुठे परी?
मला नाही माहिती.
थांब आर्यन इकडे. तर चला आता आम्ही चाललेलो बघा इथे बारामतीत आहे डॉक्टर आठवळे.
हे बघा मावशी चाललेली आहे आता बाळाकडे आलती. Aryan hi.
Bye bye bye.
Bye bye bye. आयो
तू घरी जायचं दादा बाळापासून.
आता थोड्या वेळ थांबायचं, थोड्या वेळ थांबायचं.
थोडा वेळ जाणार घरी.
हा
चला तुमची वाट बघत असतोय आम्ही. म्हणतो तुम्ही गेला का काय गाडी घेऊन? चला. हा तर आता आलो आम्ही बाळाला भेटून दवाखान्यातून चाललोय घरी. बाळाला भेटल्याच्या नंतर ना बाळाकडे गेलो, जाणारच नव्हतो का तर परत मला मंगळवारी यायचंय बाळाच्या welcome साठी, त्याच्यामुळं. पण मला इथं आल्यावर परत घरी जाऊच वाटाना. त्यांनी नेलं होतं थोडंफार पुढं लग्न झाल्यावर, तिथून परत यांना माघारी आणलं. <laughs> त्यांना म्हटलं नाही चला बाळाला भेटूनच जायचंय म्हटलं. आणि मग आता बाळाला भेटून चाललो आता बारामतीतून घरी. आताशी दवाखान्यातून आलो. दवाखान्याच्या खाली आले होते आई आणि मोठी बहीण आहे ना तिच्यापाशी, तर सोडवायला तिथपर्यंत. काय रे
काय नाही.
बाळ बघितलं का दादू?
हा.
तर बाळ आमचं बाळाला सोडून येऊच वाटत नव्हतं, नुसतं त्याला घेऊन बस वाटत होता. पण आता जाणार आहे welcome साठी, मंगळवारी घरी सोडायचंय तिला. मग आईच्या इथे जाणार आहे मंगळवारी मी. मुलांचे पेपर झालेत आता शाळेचं, बघू आता 2-3 दिवस त्याच्यामुळे. सो चला आता जातो घरी बारामतीतून.
कुठून आलतो मग?
हम्म काय
हम्म? कुठून आलतो मागाशी?
आपण वय मी काय एवढं लक्षात दिलं नाही अहो.
हम्म? तिकडून आलतो.
मग आता
तिकडून इकडं आता
बघ आता आर्यन झोपी गेलाय. आम्ही जेजुरीच्या जवळ जवळ आलोय, अजून जेजुरीमध्ये नाही आलो.
मोरगावमध्ये.
मोरगाव आहे ना हे, मोरगाव मध्ये आता आम्ही.
हम्म.
गाडीत बसूनच कंटाळा आलाय आता. डोकं डोळण बघा कसं डोळ झालेत लाल लाल.
गणपती मोरेश्वर मंदिर.
मोरेश्वर.
हम्म.
आर्यन तर झोपीच गेला इकडं, त्याला गाडीत बसून बसून कंटाळा आला. हो ऊसाचा रस पाजा ना, बसून लय कंटाळा आला आता गाडीत. इथं पाजा पुढं.
अगं ते नुसतं ठेवलेले मस्त बंद आहे,
नाही नाही चालू असलेल्या ठिकाणी चला ना.
त्या दिवसात नुसतंच चालू.
होत ना आता मागे
गाडी लावाय तरी चान्स आहे का तिथं?
लावा ना कडेला, लगेच पिऊन जाऊ. बस वाटणार आता, कस तरी व्हायला लागलंय. तर चला आता जातो आम्ही घरी. मोरगाव मध्ये इथं सीएनजी भरायला थांबलोय. किती उशीर लागणार आता इथं?
अर्धा तास.
सीएनजी ला एवढा नंबर आहे इथं पुढं, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा बघा. अर्धा तास करेक्ट जाणार आहे आमचा इथंच, कारण आमच्या पुढे लय गाड्यांच्या लाईन लागल्यात इथं, सगळ्या गाड्याच आहेत त्या. तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. पंप कुठे, गाड्या कुठे आहेत, गाड्या कुठून कुठं चालू झाल्या ते का. इथून चालू आहेत, इथून बघा चालू आहेत पार पंपापर्यंत. आता आमचा नंबर कधी येतोय काय माहिती, तोपर्यंत आम्हाला इथंच बसावं लागेल आता. कंटाळा आला का बसायचा मग?
तर काय?
बघा, 4:30 वाजता आम्ही CNG भरायला थांबलो होतो. आता करेक्ट 5 वाजलेत. आम्हाला करेक्ट तिथं अर्धा तास गेलं, कारण आमच्या पुढे खूप नंबर होतं आणि CNG भरायचं म्हटल्यावर नंबरच असतात, सगळ्या गाड्या वेटिंगवरच असतात. सो आता आम्ही मोरगावमधून निघालेलो आहे. आता कधी पोहोचतोय काय माहिती, कधी पोहोचेल आपण घरी?
1.5 तासाचं.
1.5 तास लागेल अजून आम्हाला. आता बसून कंटाळा आला, आता मला झोप लागायला लागली, माझं डोळं नेऊन दुखायला लागले ते बघा कसं झाले डोळं. तुम्हाला रोज रात्रीचं पण कधी दिवसा गाडी चालवता झोप लागत नाही का हो?
नाही.
हा?
झोप लागते पण कंट्रोल करायला लागते.
दिवसभर चालवल्यावर कधी कधी रात्रीचं गाडी नाही चालू वाटत, पण ह्यांचं नसतं काय, कधीतरी काम असतं.
त्या गाडीवर कटाळा येतो, गाडी दिवसभर चालवली.
हा ना,
त्या गाडीवर नाही कटाळा येत.
पण तरी बी कुठून आपण जर प्रवास करून गेलं तर असं वाटतं की कधी झोपल.
हा.
पण ह्यांचं नसतं काय, ह्यांना तरी नंतर ना लगेच काम आलं तरी कामाला जाते. म्हणजे कंटाळा तर सगळ्यालाच येतो, कंटाळा येत नाही असं नाही,
कटाळा येतोय पण आता कटाळा आला तर जायलाच लागतं.
पण तरी पण जावंच लागतं. मला तर कुठं फिरायचं म्हणलं ना, असं फिरून आल्यावर आहे ना काहीच घरचं काम करू वाटत नाही, डायरेक्ट घरी जाऊन निवांत झोपायचं, काहीच करू वाटत नाही घरी गेल्यावर, स्वयंपाक सुद्धा करू वाटत नाही. आणि आता मी तर घरी ना प्यायचं पाणी पण नाही भरून ठेवलं, प्यायला पाणी भरून ठेवायचं म्हणजे किचन मध्येच पाणी येतं, पण तेच पाणी मोटर चालू करायची, पाणी भरायचं, किचन मध्येच आहे तरी सुद्धा ना कंटाळा आलाय. आता इथून टेन्शन आलंय, आता घरी जायचंय, पाणी भरायचंय. <laughs> ह्यांना मग धरून म्हणते घरी प्यायला पाणी नाही भरून ठेवलं. फक्त मोटर बटन टाकलं ना किचन मध्ये पाणी येतं आतमध्ये, मग भरून ठेवायचं प्यायला. विहिरीचंच पाणी असतं, आम्ही नाही बाहेरचं पेत. म्हणजे जसं लग्नाच्या आधी पण मी फिल्टरचं पाणी नाही कधी पेले, आणि आता जसं लग्न झालंय तसं मी फिल्टरचं पाणी म्हणजे नाहीच पेत, मी कधी पेतच नाही फिल्टरचं पाणी. आणि फिल्टरचं पाणी पिल्यावर मला कडू लागतं. आता काय कायचं कसं आहे, फिल्टरचं पाणी सगळेच पितात, म्हणजे आता म्हणायचं गेलं तर आता सगळीकडे फिल्टरचंच पाणी झालंय, सगळे फिल्टरचंच पाणी पितात. पण आमच्या घरी अजून पण आम्ही कसलंच फिल्टरचं पाणी पित नाही, विहिरीचं पाणी शुद्ध. आमच्या विहिरीचं पाणी चालू केलं मोटर की डायरेक्ट घरात येतं, तेच पाणी भरायचं आणि तेच प्यायचं, हाय का नाही हो? पाण्याने त्या सर्दी होत नाही आम्हाला आणि काहीच नाही.
मोटर बंद केली.
कोणते?
बारकी.
हा
कोणची? ते नाही.
मग झाडान बसली वय नाही केली तुम्ही तर तसंच करता, चालू करता आणि बंद करायचं विसरून जाता.
तिकडले खाल्ली. हा.
कशाला चालू करता?
आता टाकी नव्हती भरली, टाकी पण खाल्ली.
टाकी भरली होती मी वरची.
खाल्ली.
हा हा, काय माहिती आता खालची टाकी भरून अख्खं पाणी झालं असेल सगळ्या अंगणात. दिवसभर आज मोटर चालूच राहिली आमची, तर यांनी चालू केली आणि बंदच केली नाही. जाऊ दे आता, जाऊन बघायला येईल तरी उशीरच होणार, आता दिवसच जाणार आहे जायला घरी.
आता आलो बघा जेजुरीमध्ये. जेजुरीचा गड बघा. घ्या दर्शन सगळ्यांनी ब्लॉग मध्ये. जेजुरीमध्ये आलोय आता जेजुरी. इथं बघा आता थांबलोय थोडं आईस्क्रीम खाण्यासाठी थांबलोय सगळेजण. लय कंटाळा आलाय आता प्रवास करून करून. या सगळ्यांनी कुल्फी खायला चिटकून बसलं हे. नको. आर्यन तर झोपीत न उठून खातो या. लय गारे. या सगळ्यांनी कुल्फी खायला. तर बघा आता आलोय घराच्या जवळ जवळ, थोडंसं राहिलंय. वाघापूर चौपल्यावर थोडा वेळ थांबलो होतो. तिथं आईस्क्रीम खाल्ली. गाडीत बसून लय कंटाळा आलता त्याच्यामुळं. हे तर झोपला होता, ह्याला झोपेतनं उठवून आईस्क्रीम खायला दिली आणि अर्धी खाल्ली. बंद करा ना गाणी. अर्धी खाल्ली आणि आमची खायची झाल्याच्या नंतर आम्ही गाडीत बसायला आलो ना, आम्हाला माहितीच नाही, ह्याने अर्धी टाकून दिली. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन कोणी व्हिडिओवर असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डेलीचे अपडेट पाहायला अजिबात सुद्धा विसरू नका. त्याच्यासाठी सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. सबस्क्राईब करून शेजारी जे बेल दिसते ते बेल प्रेस करा, म्हणजे मग माझा व्हिडिओ रोज अपलोड केल्यावर तुमच्यापर्यंत लगेच येतील आणि तुम्ही लाईक पण करचाल. सो आवडत असतील तुम्हाला तर लाईक करत जा. तर चला बाय. दादू बाय कर, बाय करा.
बाय.
Bye bye.
Bye.